हॅलो, नमस्ते.
नमस्ते साहेब.
आम्हाला एक ताडपत्री घ्यायची आहे, तर इथं कुठं भेटेल ताडपत्री चांगली क्वालिटीची?
अच्छा. tadpatri तुम्हाला एकदम व्यवस्थित, चांगली आणि स्वस्त आणि मस्त पाहिजे ना, तर S S plastic.
S S plastic.
हे एक नंबरचा माणूस आहे व्यवस्थित. मस्जिद बंदरमध्ये याच्यासारखा व्यवस्थित माणूस कोण नाही.
पण असं ऐकलं की इथं अ, मापामध्ये फसवलं जातं.
त्याच्यात अजिबात फसवणार नाही, ते एकदम व्यवस्थित माणूस आहे. खात्री खात्रीवाला माणूस आहे.
त्याच्याचकडे घेऊ.
तुम्ही बिंदास घ्या, काय टेन्शन घेऊ नका.
Okay, S S plastic.
S S plastic एकदम हंड्रेड पर्सेंट माणूस आहे.
भाऊ नमस्कार, आम्हाला एक ताडपत्री इथं घ्यायची आहे, तर इथं कुठं भेटेल चांगली ताडपत्री?
हाँ, वो सुनील शर्मा के पास.
सुनील शर्मा.
हाँ,
अ, नाव काय आहे त्याच्या दुकानाचं?
ऐसा प्लास्टिक.
पण त्याच्याकडे चांगली भेटते?
हाँ, चांगली चांगली मिलता है.
पण असं ऐकलंय की इथं मापात फसवलं जातं ताडपत्री.
नहीं नहीं, फंसाएगा नहीं, एकदम अच्छा क्वालिटी मिलता है. उधर सामने दुकान है कोने पे.
हो.
मैं हैदराबाद बेचने वाला हूँ tadpatri. इधर का क्वालिटी हमें अच्छा लगा है, tadpatri क्वालिटी, और हमारे हिसाब से रेट भी हमको रिजनेबल लगा है और बाकी जगह पे थोड़ा रेट का फर्क है और क्वालिटी भी सही नहीं रहता है, इसलिए हम यहाँ आए लेने को. मैं तो यही कहना चाहूंगा कि आए, आए और बारिश में अपना tadpatri यहाँ से लेके जाए. गारंटेड, फुल गारंटेड, पैसा वसूल है. हमने दो लिया है.
माझं नाव विश्वनाथ सदेव धुरी, मी कल्याणवरून आलेलो आहे. शॉप खूप चांगला आहे. आम्ही याच्या अगोदर येऊन गेलेलो आहोत आणि अं, काल मग आमचे जावई बापू आले होते हे बघाय बघण्यासाठी. आम्हाला खास हे मटेरियल पाहिजे होतं. शिवाय आम्हाला गावी न्यायला ताडपत्री पण पाहिजे, कोकणात न्यायला, म्हणून आम्ही इथं त्याच्यासाठी आलेलो आहोत. मी हे नेट घेतलेले आहे, खास करून मी याच्यासाठी वापरतोय की माझ्या टेरेसमध्ये ऊन येतं आणि अं, पावसाचं पाणी येतं आणि ते अवॉइड करण्यासाठी मी हे नेट घेतोय. रिझनेबल रेट आहे. बाकी ठिकाणी जास्त रेट असतात, क्वालिटी तीच असते पण रेट जास्त असतात. मला हे योग्य वाटलं. आम्ही बाकी ठिकाणी पण बघितले पण त्या ठिकाणी तशा क्वालिटी आणि अं, तो रेट नाही. तर आम्हाला जो रेट मिळाला हा एकदम परफेक्ट रेट आहे, म्हणून आम्ही इथं घेतलंय. काय नाही, या अवश्य या. तुम्हाला काय लागत असेल मटेरियल, ताडपत्री, नेट किंवा रस्सी किंवा जाळ्या, त्या पण घेऊन जाऊ शकता तुम्ही.
ज्याचे ओनर आहेत चांगले आहेत,
हो, कालच त्यांचं कार्ड बीड सगळं बघितलं, चेक केलं, म्हटलं आपलेच आहेत, म्हटलं चला, म्हणून आम्ही आज खास आलेलो आहोत.
म्हणजे विश्वासार्ह आहे.
हो, विश्वासार्ह आहेच ना, अशी कशी विश्वासार्ह जाणार आहे.
आता आम्ही कलिंगड आणि टरबूज बरबूज टाकून नाही दाखव दाखवतो. आता आम्ही माणसाला याच्यावरती आहे ना, याच्यावरती टेस्ट करणार, याची मजबूती टेस्ट करणार. बघा मारुडी, हा बघा टेस्टिंग बघा. अच्छा आता बघा तालपत्री बघा. हा घालून घ्या, घालून घ्या, घालून घ्या. हा बघा, आम्ही तालपत्रीची पुन्हा टेस्टिंग त्यांनी दाखवलेली आहे.
रेट आहे.
हा आपला अडीचशे जीएसएम ची तालपत्री आहे, नॉन टेरेबल तालपत्री. आता बघा आम्ही आहे ना इथे एक बॉडी बिल्डर बोलवलेला आहे, सागर चौधरी, मुंबई श्री अवॉर्ड विनर. आता बघा हा लोकल क्वालिटी आहे, हा लोकल क्वालिटी आहे जे लोक विकताय मस्जिद बंदरला, युव्ही ट्रीटेड बोलून प्युअर बोलून विकताय, प्युअर नाही, हा रेग्युलर क्वालिटी. हा आपण पण विकतोय साहेब. हा पण कसा माहिती आहे, हा मिक्सिंग वाला माल आहे. हा तुम्ही याच्यामध्ये एवढे स्ट्रॉंग नाहीये आणि एवढी ताकद नाहीये. हा बघा याला तुम्हाला दाखवतो मी तुम्हाला. आपण याला थोडासा कट करू. सागर भाई उसको फाड के दिखाओ.
हा बघा, हा रेग्युलर क्वालिटी आहे सर. हा तुम्हाला फाटणार. हा क्वालिटी तुम्ही घेतली, हा रोडवाली क्वालिटी आहे, सर्व लोक विकताय ते क्वालिटी आहे. हा रेग्युलर क्वालिटी तुम्ही ताकद न लावता फक्त असा केला पण ते फाटणार. हा बघा, हा तालपत्री आहे, खेळा लागला काय लागला, डॅमेज झाला, हा तालपत्री डॅमेज झाली, बरोबर. आपण काय करायचे, हा टेप आहे तालपत्रीची. तुम्ही तालपत्री आमच्याकडे घेतली तर आम्ही तुम्हाला एक मीटर टेप पण फ्री देऊ. हा बघा, टेप लावला, थोडासा रब करायचं,
मग याच्यामध्ये आता पाणी वगैरे जाईल ते?
नाही हंड्रेड पर्सेंट वॉटरप्रूफ. आता ते तालपत्री नवीन झाली, फक्त ओली तालपत्री झाली, त्याला त्याला पुसून जरा लावायचं, ड्राय करून लावायचं त्याला. बघा पाणी टाकून बघा, पाणी टाक चालवलं, तुम्ही खालून पण बघू शकताय.
हम्म.
तुम्ही टेप लावून तालपत्री रियूज करू शकतात.
ओके.
टेप तुम्हाला फ्री देणार, एक मीटर फ्री देणार आम्ही, टेपचे काय पैसे लागणार नाही.
नमस्कार मित्रांनो, popular marathi चॅनल मध्ये आपणा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण आलोय मस्जिद बंदर या ठिकाणी आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत ताडपत्रीबद्दल माहिती. आपण पाहतोय म- मस्जिद बंदर या ठिकाणी बरीचशी ताडपत्री विक्रेत्यांची अं, दुकानं आहेत. बरेचसे ताडपत्री होलसेल मध्ये पण विकतात. पण आज आपण s s plastic या शॉपला व्हिजिट करणार आहोत. त्याचे मालक सुनील शर्मा यांच्याकडून आपण ताडपत्रीबद्दल माहिती घेणार आहोत. या परिसरामध्ये तुम्ही जर फिरला तर सुनील शर्मा यांचे जे s s plastic आहे, बरंच अं, प्रसिद्ध दुकान आहे. अं, बऱ्याच वर्षापासून ते चांगल्या प्रकारचे ताडपत्री विकतात. त्याच्यामुळेच आपण त्यांच्या शॉपला व्हिजिट करणार आहोत आणि ते होलसेलमध्ये या ताडपत्र्या विकतात. पूर्ण भारतभर ते ताडपत्रे घरपोच अं, प्रत्येकाच्या दुकानावर ते डिलिव्हरी करतात. तर आजच्या व्हिडिओमध्ये या ताडपत्रीबद्दलची पूर्ण माहिती आपण घेणार आहोत आणि तसेच ताडपत्रीची क्वालिटी, त्याची प्राइस काय असणार आहे, ती आपल्या घरापर्यंत कशी पोहोचू शकते, याच्याबद्दलची सविस्तर माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तर आजचा व्हिडिओ तुम्ही पूर्ण पहा. व्हिडिओ आवडला व्हिडिओला लाईक शेअर करा. तसेच चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर चला आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया.
मुंबईतील प्रसिद्ध मस्जिद बंदर रेल्वे स्टेशनवर येऊन आपण मस्जिद बंदर पश्चिमला सरळ चालत गेल्यावर फक्त एका मिनिटाच्या अंतरावर एक चौक लागतो. त्या चौकात अगदी समोरच s s plasticचे प्रसिद्ध दुकान दिसते. चला आपण या दुकानाला भेट देऊया.
हा बघा, आपण आपली दुकान आहे, छोटी दुकान, स्टेशनच्या जवळ आहे एकदम. तुम्ही इथे पण येऊन आणि घेऊन घेऊ जाऊ घेऊन जाऊ शकतात. आणि तुम्हाला जास्त माल पाहिजे असेल तर आपली दुकान आतमध्ये पण मोठी दुकान आहे, तुम्ही तिथे पण येऊ शकता. इथे पण तुम्हाला तोच रेट लागेल, सेम रेटमध्ये तुम्हाला आणि सेम क्वालिटी तुम्हाला इथे पण भेटेल. तुम्ही इथे पण येऊन आहे ना पुन्हा आपली खरेदी करू शकतात. आणि तुम्हाला जास्त माल पाहिजे असेल तर तुम्ही आतमध्ये या, माझे थ्री फिफ्टी नाईन नंबरमध्ये, तिथे पण तुम्हाला मोठी साईज वगैरे सर्व आयटम सर्व भेटणार.
चला आपण s s plasticच्या दुसऱ्या दुकानाला भेट देऊया. यासाठी आपल्याला डाव्या बाजूने सरळ चालत जावे लागेल. येथे मध्येच एक चौक लागतो. त्याच्या डाव्या बाजूला मस्जिद बंदर स्टेशन दिसते. येथून सुद्धा आपण शॉर्टकट येऊ शकता. येथून हे दुकान अगदी जवळ आहे. या रस्त्यावर रोज भरपूर गर्दी असते, परंतु आज रविवार असल्याने रस्ते खाली दिसतात. चला आपण आता प्रसिद्ध ताडपत्रीच्या दुकानात पोहोचलो आहोत.
नमस्ते, Popular marathi चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे.
नमस्कार. तुमच्या पण.
तुमची पुन्हा एकदा जरा ओळख सांगणार, कारण तुम्ही तर पूर्ण भारतभर सध्या प- प्रसिद्ध आहे.
ऑल ओव्हर इंडिया.
या. तर पुन्हा एकदा जे नवीन दर्शक आहेत, आपले व्ह्युअर्स आहेत, त्यांच्यासाठी तुमची ओळख सांगणार.
माझं नाव सुनील कल्याण शर्मा. माझ्या व्यवसायाचं नाव आहे s s plastic आणि आम्ही तालपत्री विक्रेता आहे. तालपत्रीचा आम्ही ऑल ओव्हर इंडिया सप्लाय करतो आणि तालपत्रीमध्ये आम्ही सुप्रसिद्ध आहे.
तुमच्याकडे कुठल्या कुठल्या ताडपत्र्या मिळतात? तुमच्या ताडपत्रीची खासियत काय? कारण आपण बघतो की मस्जिद बंदरमध्ये बरेच ताडपत्री विक्रेते आहेत.
बघा, तालपत्री म्हणजे आपल्याकडे एक रेग्युलर क्वालिटी पण आहे आणि एक ब्रँडेड क्वालिटी क्वालिटी पण आहे. ते नॉन टेरेबल आहे आणि अं, उन्हाने खराब होत नाही. ते क्वालिटी पण आपल्याकडे आहे आपल्याकडे आहे. ते लोक बाहेर विकताय, ते तुम्हाला रेग्युलर क्वालिटी विकताय. ते तुम्हाला बोलणार की उन्हाने खराब होणार नाही आणि फाटणार नाही, तसा नाही. ते रेग्युलर क्वालिटी ऊन ऊन लागला की तुम्हाला दोन महिन्यात खराब होणार आणि तुम्हाला ते तुम्ही वडणार की लवकरच तुम्हाला फाटून जाणार. त्याची क्वालिटी पण आमच्याकडे आहे. तर आम्ही ब्रँडेड क्वालिटी पण विकतो. तर आम्ही सांगून देतात, भाई हा रेग्युलर क्वालिटी आहे, हा चीप रेट वाला आयटम आहे आणि ब्रँडेड क्वालिटी थोडासा महाग आहे. पण एकदा तुम्ही घेतली काय तुम्हाला तीन चार वर्ष बघायची गरज नाही ब्रँडेड क्वालिटी.
ह्या ज्या ताडपत्र्या कशासाठी वापर होतो?
हा तालपत्री आपण ट्रकला पण वापरू शकतात, आपल्या घराच्या वरती पण वापरू शकतात, गोडाऊनच्या वरती पण आपण टाकू शकतात. काय माल आपला पडलेला आहे त्याला ढाकायला पाहिजे, त्याला पण आपण युज करू शकतात. मंडपला पण युज करू शकतात, खाली बसायला पण आपण युज करू शकतात. काय तुम्ही छोटा मोठा झोपडा आहे त्याला पण आपल्याला सपोर्ट करायचा आहे का बांधायचं आहे, त्याला पण तुम्ही बांधू शकतात. भरपूर युज आहे साहेब तालपत्रीचा आणि मल्टीपल मल्टीपर्पज यूज आहे त्याचा तालपत्रीचा. हंड्रेड पर्सेंट वॉटरप्रूफ आहे, air proof, hundred percent air proof plus waterproof. हवा पण पास नाही होणार.
फुगा बनवून जर हवा भरली तर
हो का? आपण पॅराशूट बनवलं तर पॅराशूट बनणार हा. अशी तालपत्री मत्स्य पाण्यासाठी घेऊन जातात, पॉन्ड बनवायला घेऊन जातात, पाणी वॉटर स्टोरेज करायला घेऊन जातात, मेळ्यामध्ये पण वॉटर स्टोरेज करून बोटीवरती फिरवतात.
अरे वा. ते कुठल्या कुठल्या प्र- प्रकारच्या ताडपत्र्या आहेत?
आमच्याकडे बघा, रेग्युलर क्वालिटीमध्ये एकशे सत्तर जीएसएम आहे, दोनशे जीएसएम आहे आणि अडीचशे जीएसएम आहे. ते रेग्युलर क्वालिटीमध्ये. आणि ब्रँडेड क्वालिटीमध्ये पण आपल्याकडे अवेलेबल आहे प्रीमियम क्वालिटी. राजपूत ब्रँडची तालपत्री आहे, दोनशे जीएसएम आणि अडीचशे जीएसएम. ते न फाटणारी क्वालिटी आहे आणि उन्हानी पण खराब होत नाही, उन्हानी तडक तडकत नाहीये आणि उन्हानी लॅमिनेशन निघत नाहीये आणि किती पण ताकद लावली की ते फाटत नाही. ते नॉन टेरेबल आहे. आता तुम्हाला एक पाहिजे तर मी सर्व क्वालिटी तुम्हाला दाखवतो आणि क्वालिटीची काय खासियत आहे ते पण बघून घ्या आणि सर्व डेमो पण देतो तुम्हाला.
तुमचं नाव खूप प्रसिद्ध आहे चांगल्या ह्याच्यासाठी. तुमच्या या बिझनेस गुरुकिल्ली काय आहे?
ते आम्ही इमानदारीने धंदा करतो आणि आम्ही क्वालिटी बोलून देतो. तर हा क्वालिटी रेग्युलर आहे, हा क्वालिटी तुम्हाला प्रीमियम क्वालिटी आहे. आम्ही आहे ना फसवायचे धंदे नाही करत. जे आहे ते स्पष्ट बोलून माल देणार तुम्हाला. जे क्वालिटी आहे ते क्वालिटी ती तुम्हाला दाखवणार आणि तो क्वालिटी देणार. आम्ही ते मापामध्ये पाप नाही करत आणि क्वालिटीमध्ये तुम्हाला खोटं बोलून देणार नाही. क्वालिटी तुम्हाला प्रॉपर देणार, तुम्हाला क्वालिटी सांगून देणार की हा क्वालिटी रेग्युलर आहे, हा क्वालिटी प्रीमियम. त्यासाठीच आमच्याकडे रिपीट कस्टमर भरपूर भरपूर आहे. आमच्याकडे एकदा जे घेऊन जातात ना ते परत परत आमच्याकडे घ्यायला येतो की आम्ही त्याला गुडविल आमची बनवून ठेवली s s plastic. आम्ही गुडविल वरती काम करतो. आम्ही कधी काय फसवायचे धंदे नाही करत. बघा, आमच्याकडे कसं आहे माहिती आहे, आम्ही बार्गेनिंग वाला काम नाही करत, आम्ही फिक्स रेट वाला धंदा करतो.
आम्ही जास्त पैसे पण नाही घेत आणि कमी पण नाही घेत. प्रॉपर रेट आहे, मार्केटपेक्षा कमी. मार्केटपेक्षा मार्केटला तुम्हाला सहा रुपये फूट चालू आहे, तेच आयटम तुम्हाला आम्ही साडेचार रुपये फूटनी देणार. जे आयटम चार रुपये आहे ते साडेतीननी देणार. आम्ही तुम्हाला फायदा देऊ आणि क्वालिटी पण तुम्हाला प्रॉपर देऊ आणि साईज पण प्रॉपर देऊ. कमीत कमी पन्नास फेरीवाले आहे, पन्नास एक दुकानवाले आहे, ते आमच्याकडून होलसेलला माल घेऊन जातात आणि आपला स्वतःचा बिझनेस करतात. भारतभर भरपूर आहेत, आम्ही तुम्हाला बोलू नाही शकत. भरपूर लोक येतात आणि होलसेलला माल घेऊन जातात आणि विकतात. मी त्यांना आयडिया पण देतो कसा विकायचा, काय करायचं ते. आम्ही आमच्या हिशोबाने जे काय बोलायचं त्यांना आम्ही ऍडवाइस करून त्यांना धंदा स्टार्ट करून देतो. होलसेल पण करतो आणि नवीन लोकांना स्टार्टअप साठी आम्ही मदत पण करतो साहेब. स्टार्टअप करायचा असेल तर तुम्ही आम्हाला येऊन भेटा, आम्ही तुम्हाला स्टार्टअपचा आयडिया पण देऊ आणि तुम्हाला कसं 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 काय धंदा करायचा ते पण तुम्हाला शिकू. चला मी आता तुम्हाला सर्व क्वालिटी दाखवतो. रेग्युलर कुठला आहे, नॉन टेरेबल कुठला आहे, प्रीमियम क्वालिटी कुठली आहे, सर्व तुम्हाला क्वालिटी लाईन सर तुम्हाला दाखवतो साहेब. आणि त्याचे दर पण तुम्हाला प्राइस लिस्ट पण तुम्हाला दाखवतो. हा बघा, वन सेव्हन्टी जीएसएम आहे, हा रेग्युलर क्वालिटी आहे.
ओके, रेग्युलर क्वालिटी म्हणजे नॉन टेरेबल नाही.
हा हा नॉन टेरेबल नाही आहे, हा रेग्युलर क्वालिटी आहे.
ओके, ही कशासाठी यूज होते? म्हणजे वन टाइम यूज वगैरे?
हा वन टाइम यूज आहे, सीजनल यूज आहे. वन टाइम तुम्ही घेतली, स्वस्त आयटम आहे, वन टाइम घ्या आणि पाऊसभर तुम्हाला चालणार.
ओके, म्हणजे एक पावसाळा जर काढायचा असेल तर आरामात.
हा एक पावसाळा तुम्हाला काढायचा असेल तुम्ही हा घेऊ शकता. हा तीन रुपये स्क्वेअर फीट आहे.
तीन.
मार्केटमध्ये चार रुपयांनी पण कोणी विकतात, कोणी साडेतीननी पण विकतात आणि ते जीएसएम वगैरे दाखवत नाही. आम्ही तुम्हाला जीएसएम वगैरे प्रॉपर दाखवणार. हा बघा, तीन रुपये फूट आहे.
ओके
हा क्वालिटी बघून घ्या. हा बघा, दोनशे जीएसएम आहे, कलरवाला आयटम. त्याच्यामध्ये आपल्याकडे दोन तीन कलर आणखीन आहे. हा बघा, हा तुम्हाला साडेतीन रुपये फूटनी येणार, डबल कलर. ह्याच्यामध्ये आपल्याकडे ऑरेंज ब्लू पण आहे, ऑरेंज येलो कलर पण आहे.
ओके हा किती किती जी एस एम?
हा बघा, काय होती का दोनशे जीएसएम.
दोनशे.
हा बघा, orange blue colour, colour variation तुम्हाला मिळेल, ऑरेंज येलो पण मिळेल.
ची प्राइस किती म्हटली तुम्ही?
साडेतीन रुपये स्क्वेअर फीट. हा बघा, प्रीमियम क्वालिटी आपली दोनशे G S M gold, non tearable, non tearable, hundred percent recycle.
ही non tearable. मग
हा प्युअर मटेरियलनी बनवलेला आहे म्हणून तो रिसायकल होतो. प्युअर दाणे यूज झाले पूर्ण.
पण हा राजपूत ब्रँड आहे तरी हा नॉन टेरेबल आहे म्हणजे
राजपूत ब्रँड आहे. हा तुम्हाला चार रुपये स्क्वेअर फीट येणार. हा नॉन टेरेबल, फाटणार नाही. आता हा बघा, सर्वात टॉप क्वालिटी अडीचशे G S M, top quality, U V protected, hundred percent recycle, hundred percent pure plastic, U V protection. हा नॉन टेरेबल, हा फाटत नाही.
आणि याला
हा तुम्ही किती पण ताकद लावली की फाटणार. आम्ही तुम्हाला याचा डेमो पण देऊ. व्हिडिओला एंडिंग पर्यंत थांबा आणि हा व्हिडिओ पण बघा. हा तुम्हाला मी देऊन टाकणार साडेचार रुपये स्क्वेअर फीट. पाच रुपये आहे पण साडेचार रुपयांनी ऑफर रेट साडेचार रुपये लावून देणार. त्या पद्धतीने क्लिपिंग येणार, पूर्ण बनवलेला येणार.
हे असं क्लिपिंग येणार.
आणि तुम्हाला आणखीन एक गोष्ट बोलतो, popular marathi चॅनल बघून आला ना, रेग्युलर क्वालिटी तुम्ही घेणार तर तुम्हाला दहा टक्केचा डिस्काउंट आहे. नॉन टेरेबल मध्ये डिस्काउंट रेट दिलेला आहे, तेच रेट राहणार चार रुपये आणि साडेचार रुपये. चार रुपये फूट दोनशे जीएसएम आणि साडेचार रुपये फूट अडीचशे जीएसएम. आमच्याकडे भरपूर स्टॉक आहे, तुम्ही माझ्यासोबत या गोडाऊनला, तुम्हाला माझा स्टॉक पण दाखवतो आणि तुम्हाला व्हेरिएशन पण दाखवतो आणि रेग्युलर क्वालिटीचा फरक आणि नॉन टेरेबलचा फरक ते पण तुम्हाला आम्ही डेमो करून दाखवतो. ह्या बघा, आमचा गोडाऊन आहे. आमच्याकडे बरेच पैकी सर्व क्वालिटी अवेलेबल आहे. तुम्हाला सर्व क्वालिटी पण दाखवतो, तुम्हाला सर्व स्टॉक पण दाखवतो. या तुम्ही पुन्हा साईज वगैरे सर्व बघून घ्या आणि स्टॉक पण बघून घ्या. हा सीझनचा आमचा हा तिसरा लॉट आहे. आता असे असेच आमचे बारा ते पंधरा लोट येत आहे आणि सर्व कस्टमरला मी आग्रह करतो, तुम्ही लवकरात लवकर या आणि तुमची खरेदी करून घ्या. हा बघा, सर्व साईज आहे आठ बाय बारा, आठ बाय पंधरा, बारा बाय पंधरा, बारा बाय अठरा, आठ बाय अठरा, सर्व साईज तुम्हाला भेटणार. बारा एकवीस जे साईज तुम्हाला गरज आहे ते साईज तुम्हाला मिळेल साहेब. जे साईजची तुम्हाला रिक्वायरमेंट आहे. हा बघा, सर्व बघून घ्या. हा सर्व साईजचा स्टॉक पडलेला आहे पूर्ण. हा मोठी मोठी साईज पण अवेलेबल आहे, पन्नास बाय पन्नास, पन्नास बाय साठ. आता या आणखीन एक तुम्हाला क्वालिटी सर्व दाखवतो मी. या हा बघा, कलरफुल लॉट तुम्हाला पाहिजे, कलरवाला तालपत्री बारा बाय पंधरा सर्व साईज तुम्हाला मिळेल याच्यामध्ये. Orange blue colour, yellow colour, blue colour. हा बघा, हा सर्व नॉन टेरेबल आयटम आहे सब. बारा पंधरा, पंधरा अठरा, वन सेव्हन्टी वाला स्टॉक पण अवेलेबल आहे, टू हंड्रेड वाला स्टॉक पण अवेलेबल आहे. तुम्हाला साधा प्लास्टिक पाहिजे तर साधा प्लास्टिक पण अवेलेबल आहे. हा बघा, काळा प्लास्टिक, ब्लॅक प्लास्टिक. हा बघा, व्हाईट प्लास्टिक, क्वालिटी एक नंबर क्वालिटी. आता तुम्हाला रेग्युलर क्वालिटी आणि नॉन टेरेबल क्वालिटी त्याच्यामध्ये काय अंतर आहे ते तुम्हाला मी दाखवणार. आता बघा, आम्ही आहे ना ते एक बॉडी बिल्डर बोलवलेला आहे, सागर चौधरी, मुंबई श्री अवॉर्ड विनर. आता बघा, हा लोकल क्वालिटी आहे, आपण याला थोडासा कट करू. सागर भाई, इसको फाड के दिखाओ. हा बघा, हा रेग्युलर क्वालिटी आहे सर. हा तुम्हाला हा रेग्युलर क्वालिटी तुम्ही ताकद न लावता फक्त असा केला पण ते फाटणार. सर्व लोक याला युव्ही ट्रीटेड बोलून विकताय, प्युअर प्लास्टिक बोलून विकताय. हा प्युअर आयटम नाही. तुम्हाला मी प्युअर आयटम दाखवतो, नॉन टेरेबल आयटम आपल्याकडे ते पण अवेलेबल आहे, ते पण तुम्ही बघून घ्या. आता तुम्हाला आम्ही नॉन टेरेबलची तालपत्री दाखवणार. नॉन टेरेबल बघून घ्या, Rajput brand, non tearable quality आणि तुम्ही डिफरंट तुम्ही बघून घ्या.
राजपूत.
न फाटणारी तालपत्री फक्त आपला आपल्याकडेच मिळणार s s plastic मधून. अडीचशे G S M non tearable tarpaulin, Rajput brand. हा तुम्हाला प्युअर माल तुम्ही दिसणार, बघणार तर तुम्हाला डायरेक्ट माहित पडणार. बघा, याला पण आपण टेस्ट करू. याला आपण मोठा होल करू. लगाव ताकद, लगाव लगाव. हा बघा, हा नॉन टेरेबल tarpaulin, हा तुमची क्वालिटी फाटणार नाही. तर तुम्ही परत तुम्ही याला रियूज करू शकता. आपल्याकडे ते टेप पण अवेलेबल आहे, ते तुम्हाला टेप भेटणार, टेप लावायचा आणि परत यूज करायचा. हा लॉकिंग सिस्टम वाली तालपत्री आहे. हा लॉक झाला, एकदा लॉक झाला की टिअर लॉकिंग आहे, एकदा लॉक झाला की ते वडणार नाही आणि फाटणार नाही. तुम्ही किती पण ताकद लावली की ते फाटणार नाही. हा बघा,
सागर भाऊ, तुम्ही काय सांगणार या ताडपत्रीबद्दल?
आम्ही बरी ताकद लावली पण ते फाटला नाही. सुपर क्वालिटी आहे, दम आला मला पण ते फाटला नाही. चांगली सुपर चांगली क्वालिटी आहे. हा क्वालिटी तुम्ही घ्या, जरूर घ्या तुम्ही.
बोला.
हा बघा, व्हाईट ट्रान्सपरंट प्लास्टिक आहे, तालपत्री आहे, नॉन टेरेबल आहे. हा आम्ही टफला यूज करतो. हा सूर्यप्रकाश पण येतो, लाईट पण राहणार आणि वॉटरप्रूफ पण राहणार, पाणी पण येणार नाही.
पण येतो
तुम्हाला पाहिजे असेल तर जे कलर तुम्ही बोलेल ते कलर मध्ये बनवून देणार, पण क्वांटिटी असावी, क्वांटिटी असली पाहिजे तुमची.
आणि हा नॉन टेरेबल मध्ये येतो.
हा नॉन टेरेबल, नॉन टेरेबल हा पडेल तुम्हाला साडेचार रुपये स्क्वेअर फीट, फुल गॅरंटेड माल.
आणि याचं कसं स्क्वेअर फीट आहे हा?
मालामध्ये तुम्हाला फसवायचे धंदे आम्ही नाही करत. लोकांसारखा नाहीये दोन महिने धंदा करून बंद करायचा असा नाही आपल्याकडे. किती पण या बारा महिने आपली दुकान चालू आहे.
इथे येऊन
आम्ही हा धंद्यामध्ये तालपत्रीचा प्रॉपर बिझनेस आहे आपला. आणि आमच्याकडे एक स्पेशल आयटम पण आलेली आहे. हा बघा, हा सिंथेटिक पीव्हीसी tarpaulin. आपण म- मराठीमध्ये बोलता रबरी तालपत्री, लाईफ टाईम न खराब होणारी क्वालिटी, भरपूर जाडी पण आहे आणि उन्हानी, पावसानी, वाऱ्यानी लाईफ टाईम न खराब होणारी क्वालिटी आहे.
खूप सुंदर आहे. हा. आणि कशासाठी उपयोगी येते?
हा ट्रकला वापरतात, शेडला पण वापरू शकतात, घराला पण वापरू शकतात. पण हा जरा एक्सपेन्सिव्ह आयटम आहे. हा स्टार्टिंग रेट आहे पंधरा रुपये स्क्वेअर फीट आणि एंडिंग रेट आहे पंचवीस रुपये स्क्वेअर फीट. जीएसएम जेवढा वाढणार तसे पैसे वाढणार. हा बघा, क्रिकेट नेट आहे, टेनिस क्रिकेट नेट, हा सर्व मॅट आहे, टॉयलेट मॅट, हा फेन्सिंग नेट आहे, एग्रोसेट नेट आहे, मल्टी कलर ग्रास आहे, आर्टिफिशियल ग्रास, तुम्ही टर्फला यूज करू शकता. सर्व प्रकारचे रोप आहे, सहा एम एम ते चोवीस एम एम, मस्किटो नेट आहे आणि कंस्ट्रक्शन ग्रीन नेट आहे. त्याच्यामध्ये पण भरपूर प्रकार आहे. पीव्हीसी रोल आहे, हा बघा पीव्हीसी रोल, कॉटन कॅनव्हास आहे बघा. रोप मध्ये पण कॉटन रोप आहे, नायलॉन रोप आहे, पीपी रोप आहे. आम्ही ऑल ओव्हर इंडिया सप्लाय करतो आणि महाराष्ट्रात असेल तर दोन हजार रुपयाची मिनिमम क्वांटिटी ऑर्डर आहे आणि आउट ऑफ महाराष्ट्र असेल तर मिनिमम ऑर्डर पाच हजारचा घेतो आम्ही. तुम्हाला व्हॉट्सअपला हाय पाठवायचे आहे, तुमचं रिक्वायरमेंट काय आहे ते पाठवायची आहे आणि तुम्हाला ऍड्रेस पूर्ण पाठवायचे आहे आणि तुम्हाला ते पेमेंट सर्व ऍडव्हान्स द्यावा लागेल आणि ट्रान्सपोर्टचा जे भाडा असेल ते टू पे असेल. तुम्हाला माल तुमच्या घर घरपर्यंत तुम्हाला माल मिळेल. आता गरमी भरपूर वाढलेली आहे, कधी पण पाऊस पडू शकतो. तुम्ही लवकरात लवकरात दुकानात या आणि तालपत्रीची खरेदी करून घ्या. आमच्याकडे स्वस्त रेट आणि बेस्ट क्वालिटी माल अवेलेबल आहे. तुम्ही लवकरात लवकरात या. पाऊस पडल्यानंतर तुम्ही आला की रेट जरा वाढवलेला असतात, मार्केटमध्ये मालचा पण शॉर्टेज असतो, तेव्हा कस्टमर भरपूर एकदा पुन्हा येतो म्हणून साईजचे पण भरपूर शॉर्टेज असतो. म्हणून तुम्हाला म- बोलतोय, आग्रह करतोय, लवकरात लवकर या आणि लवकरात लवकर तालपत्री घ्या आणि तुमचं काय घर असेल, गोडाऊन असेल ते सर्वांचं संरक्षण करून घ्या. आणि सर्वांना मी आग्रह करतो, popular marathi चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि त्यांना आणखी जास्त सपोर्ट करा. नमस्ते.
Let it go, make my body go. Take our bodies higher and higher.